भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
यात्रा राष्ट्रप्रेमाची या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही अनेक देशप्रेमाचे कार्यक्रम सुरू केलेले आहेत आणि त्यापैकी हा एक कार्यक्रम आहे. आज कारगिल दिन आहे. कारगिल मध्ये आम्ही जो विजय संपादन केला या विजयाला पंचवीस वर्ष झाली आणि त्यामुळे हा कारगिल दिन पाळला जात आहे. आणि या कारगिल दिनाचं औचित्य साधून यात्रा राष्ट्रप्रेमाची या अंतर्गत हा राष्ट्रीय गाण्याचा कार्यक्रम, देशप्रेमाच्या गाण्याचा कार्यक्रम या रथामधून सुरू केलेला आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांमधील राष्ट्रप्रेम कमी होत चाललेलं आहे असं दिसून आलं. मागं मी सांगितल्याप्रमाणे समाजापुढचे आदर्श संपले आणि राष्ट्रप्रेमसुद्धा संपत आलं आणि प्रत्येकालाच आपण आपलं कुटुंब, आपली बायको एवढ्यापुरतंच तो मर्यादित राहू लागला. आपल्या कुटुंबाच्या पलीकडे सुद्धा जग आहे हे कोणाच्या लक्षात येईन असं झालंय आणि म्हणूनच आम्ही राष्ट्रप्रेमाची सुरू केलेली आहे. हे या या राष्ट्रप्रेमाच्या यात्रेमध्ये अनेक समाज उपयोगी कार्यक्रम घेतले जाणार आहेत. देश देशला प्रेम वाढविणारे कार्यक्रम आम्ही घेणार आहोत आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे एक भाग म्हणजे आजची यात्रा आहे. या यात्रेला सुरुवात आम्ही आजपासून केलेली आहे. ही यात्रा अशी चार पाच दिवस चालेल आणि वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे गाणी या यात्रेमार्फत या रथातून sindhudurg जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हा रथ कार्यक्रम आयोजित केलेला आहे. लोकांमध्ये देशप्रेम वाढवणे हा त्यामागचा हेतू आहे.
आज कारगिल दिनानिमित्त मला इथे बेले सर आणि अजित सर यांनी बोलावल्याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. तसंच पुढे अशीच माझी जर कधी साथ त्यांना लागली तर मी त्यांना संपूर्ण ताकदीने त्यांच्या बाकी पाठी उभा राहील. Thank you.
आज कारगिल दिनाच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमामध्ये KUDAL मधील गायक विल्सन डिसोजा यांनी आज ते अप्रतिम गायनाचा कार्यक्रम आपल्यासाठी सादर केला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
आज सव्वीस जुलै दोन हजार चोवीस भारताच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा दिवस, कारण आजचा दिवस म्हणजे कारगिल युद्धामध्ये आपण सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला जिंकलो होतो. पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या निमित्ताने जी आमची यात्रा राष्ट्रप्रेमाची चालू आहे ती अविरत पुढं नेण्यासाठी बाळा राणे यांच्या कल्पकतेने हा राष्ट्रप्रेरणा रथ पाठीमागे तयार होतोय आणि भविष्यामध्ये राष्ट्रप्रेमासंदर्भातले कार्यक्रम युवकांना जागृत करण्यासाठी होणार आहेत. खरंच जे वीर जवान आपल्या देशाच्या संरक्षणासाठी लढले त्यांच्याकडून प्रेरणा घेणं महत्त्वाचं आहे. त्यांचा जो जुनून होता त्याच्यामुळेच आपण जिंकलो. इस्रायलचे सैनिकही म्हणतात, जर अशी लढाई आम्हाला लढायला लागली असती तर कदाचित आम्ही जिंकलो नसतो. यातच येतंय भारतीय सैनिक किती जुनून लढले होते. तर हा जुनून प्रत्येक भारतीय युवकामध्ये येणं हे गरजेचं आहे. अशा पद्धतीचे पॅट्रियटिझम हे आपल्या युवकामध्ये येणं हे गरजेचं आहे. यासाठी आहे आमची यात्रा राष्ट्रप्रेमाची. युवकांना आवाहन करतोय की या यात्रेमध्ये सामील व्हा, समजून घ्या नेमकं राष्ट्रप्रेम काय आहे, आपण काय करू शकतो. तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये भविष्यामध्ये जा, पण राष्ट्रप्रेम हे असणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी प्रेरणा घेण्यासाठी आपले सैनिक हे आपल्यासमोर आदर्श असणं हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. तर आजच्या कारगिल विजय दिनानिमित्ताने मी आमच्या सर्व शहीद जवानांना, लढलेल्या जवानांना मानवंदना देतो.